सिंहगड रोडवर हा नवीन फ्लायओव्हर केला आहे आणि या फ्लायओव्हरच्या खालनं इथं दोन बसेस बंद पडल्या आणि या बसेस बंद नाही पडल्या, या खड्ड्यांमध्ये दोन्हींचे चाक रुतलेत, दोन्ही गाड्यांचे चाक रुतलेत. हे बघा, हे बघा, खाली टेकल्यात बसेस आणि हे सकाळी 7 वाजल्यापासून अशा परिस्थितीमध्ये आहे आणि अशामुळं सकाळी जे लोक कामाला जातात त्यांचा खोळंबा होतोय. हे बघा, दुसऱ्या बाजूला अख्खं ट्रॅफिक पोलिसांनी शिफ्ट केलंय. हे ट्रॅफिक पलीकडे शिफ्ट केल्या कारणाने सगळी लोक नो एंट्रीतनं जात आहेत आणि इथं राजकारण्यांचे मस्त मोठमोठे वाढदिवसाचे फ्लेक्स लागलेत. जगामगा आणि फक्त यांनाच बघा, कळलं का? यांना पुन्हा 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 निवडून द्या. भले हे सुविधा आपल्याला देऊ शकले नाहीत म्हणून काय झालं?
काम केले, कच्चे ठेवले ते.
हां,
गाड्या कधी काम केले आणि ते नुसतं सिमेंट टाकले गाड्या, सगळं का आतमध्ये माती टाकून वर सिमेंट टाकले. लोड गाड्या फसून गेल्या.
पण दोन्ही गाड्या तुमच्याच आहेत?
हो, एक दुसऱ्याचे आहे, एक पुन्हा एजन्सी.
हां, मग त्या गाड्या त्या खड्ड्यामुळं फसलेत, खड्ड्यामुळं फसलेत.
हो, खड्ड्यामुळं.
वा, ते बघा, स्वतः गाडीचे ड्रायव्हर सांगतायत की खड्ड्यामुळे या गाड्या फसल्यात. सकाळी जॉबला जाताना अडचण निर्माण होतीये, काय प्रतिक्रिया देणार का पुणेकर? टॅक्सेस भरून सुद्धा एकही जण बोलायला पुढे येत नाही. ही परिस्थिती आपल्या पुणेकरांची, कळलं का? सामान्य जनतेवर लादलेले टॅक्स गप गुमान आपण भरत राहणार, भरत राहणार, भरत राहणार आणि आपण कामाला जाताना अशीच परिस्थितीमध्ये जगत राहणार, जगत राहणार आणि जगत राहणार. ना हमने कभी बोला था और ना हम कभी कुछ बोलेंगे. हम सिर्फ सहते आए. हमारे संस्कार हमें बताते, किसी को कुछ बोला मत करो, सिर्फ सहन करो. बसेस बंद पडल्याने रस्ता ट्रॅफिक पोलिसांनी बंद केलाय आणि ट्रॅफिक पोलीस ट्रॅफिक हे नो एंट्रीत वळवत आहेत. आता त्यांची पण मजबुरी आहे, काय करू शकतात ते बिचारे. पण हे सगळं चालू असताना राजकारण्यांची चमकोगिरी काय संपत नाही. हे बघा, यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा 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 यांनाच निवडून द्या.